अहिल्यानगर जिल्ह्यात 227 कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात मोठी अटीतटीची लढत झाली. 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत पुन्हा एकदा रोहित पवार हे विजयी ठरले आहेत. त्यांना एकूण 1,27,878 मतं मिळालेत. 1243 मतांच्या फरकानं ते विजयी झालेत. माजी आमदार राम शिंदे यांना 1,26,433 मतं मिळालीत. त्या खालोखाल रोहित चंद्रकांत पवार या अपक्ष उमेदवाराला 3499, सोमनाथ भैलुमे यांना 1251, करण चव्हाण याला 720, सतीश शिवाजी कोकरे याला 662, शहाजी विश्वनाथ उबाळे यांना 609, दत्तात्रय सोनवणे यांना 594, हनुमंत निगुडे यांना 477, राम नारायण शिंदे यांना 292, राम प्रभू शिंदे यांना 146 आणि नोटाला 601 मतं मिळालीत. या मतदारसंघात मतमोजणीमध्ये शेवटपर्यंत मतदारांची उत्सुकता ताणली गेलेली होती. शेवटच्या फेरीपर्यंत दोन्ही उमेदवार राम शिंदे आणि रोहित पवार हे एकमेकांवर हावी होत होते. अवघ्या 200 ते 500 मतांच्या फरकानं ते आघाडी पिछाडीवर जात होते. शेवटच्या फेरीत ज्या वेळेला रोहित पवार निवडून आल्याची घोषणा झाली त्यावेळी पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली. त्यातलं एक EVM machine बिघडल्यानंतर त्याचे VVPATचे स्लिप्स तपासण्यात आल्या आणि त्यानंतर रोहित पवार हे विजयी झाल्याचं निवडणूक आयोगानं घोषित केलं. रोहित पवार यांना 1,27,678 आणि राम शिंदे यांना 1,26,433 मतं पडलेली आहेत. केवळ 1243 मतांच्या फरकानं रोहित पवार हे निसटते विजयी झालेत.
प्रतिनिधी नासीर पठाणसह अशोक निमनकर, जामखेड.
एक नवीन कार्यकर्ता तिथं लढत होता. अजितदादांना लीड 1 लाखाचा आहे असं आम्हाला कळालेलं आहे. मी खूप खोलात तिथं गेलेलो नाही. आणि गेल्या वेळेस 1,60,000चं लीड होतं, आता 1 लाखावर आलेलं आहे. एक युवा कार्यकर्ता तिथं लढत होता आणि सामान्य लोक त्यांच्याबरोबर होते, पवार साहेब तिथं होते. त्यामुळे एक किती काही असलं तरी शेवटी लढाई आहे, विजय पराजय तिथं होत असतो. पण पराजय झाला तर खऱ्या अर्थाने खूप खोलात जाऊन अभ्यास करण्याची जरूरत आहे. एक तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघातले आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे, पक्षावर विचारावर प्रेम करणारे काळे भाऊ, जेव्हा माझी लीड कमी होत गेली, मी मायनसमध्ये गेलो आणि जेव्हा त्यांना कळालं दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आला, त्यात ते वारले. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांच्या आत्मेला शांती तिथं मिळेल. हा जो विजय आहे सामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. इथं असणारे स्वाभिमानी नागरिक असतील, आमचे निष्ठावंत पदाधिकारी, आमच्याकडे नेते नव्हते, आमच्याकडे कार्यकर्ते होते आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी हे इलेक्शन आपल्या खांद्यावर घेतलं होतं. मी गेले अनेक दिवस मतदारसंघाच्या बाहेर होतो, त्यामुळे यांनीच ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आणि सामान्य लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळे हा विजय तिथं झालेला आहे. माझे कुटुंबीय सुद्धा, ज्याच्यामध्ये माझे आई, वडील, पत्नी व सर्व इतरही मान्यवर माझ्या कुटुंबातले या इलेक्शनमध्ये सहभाग घेत होते. आता माझं इलेक्शन झालेलं आहे, आता येत्या काळामध्ये कार्यकर्त्यांचं इलेक्शन आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे मी स्वतः त्या ठिकाणी उभा राहील आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिथं त्यांचा विजय 100% मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेन.
विरोधकांकडून शेवटच्या क्षणापर्यंत
महाविकास आघाडीला म्हणावा असं यश मिळालेलं नाही, महाविकास आघाडीला म्हणावा असं यश मिळालेलं नाहीये. आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचा संघर्ष कसा असणार आहे, तुमची भूमिका काय?
मी एवढंच सांगतो, माझं वय 38 आहे, आमची आता सुरुवात झालेली आहे. 2029चा आपण बघू काय करायचं. त्यामुळे जे काय झालंय ठीक आहे, निकाल लागला, कसा लागला, काय लागला याच्यामध्ये खोलात जावं लागेल. 2 दिवसानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतरच आपल्याला काही ना काहीतरी बोलता येईल. फक्त एवढंच आहे की हार मानून चालत नसतं, लढावं लागतं. आता 29 डोक्यात ठेवून आणि मध्ये जे काही कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, त्याच्यावर आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देईल, आपल्या विचाराला पुढे न्यावं लागेल. पण 29ची तयारी आजपासूनच करावी लागेल.
लोकसभेनंतर जो विश्वास होता आणि आता निकाल पाहिल्यानंतर संजय राऊत असतील किंवा महाविकास आघाडीचे इतरही नेते असतील, त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ईव्हीएमवर असेल, काय असेल, काय वाटतं आपल्याला?
खरं खूप खोलात जावं लागेल. 2014ला ज्या गोष्टी घडल्या होत्या तशाच काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत. नेत्यांना मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं गेलं होतं, मोठे नेते, त्यांना पराजय स्वीकारावा लागला, त्यांना तिथं सामोरं जावं लागलं पराजयाला. त्यामुळे याच्यामध्ये काय कसं घडलं हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल. पण आज सुद्धा शेतकऱ्यांच्या अडचणीत, युवांच्या अडचणीत, बेरोजगारी असेल, आमच्या माता भगिनी असुरक्षित आहेत, अशी परिस्थिती असताना सुद्धा एवढा मोठा विजय महायुतीला तिथं मिळतो, म्हणजे खरंच विचार करण्याची तिथं जरूरत आहे. आम्ही
बारामतीच्या मतदारांकडे कसं पाहता? लोकसभेला शरद पवार, सुप्रिया सुळेंना त्यांनी साथ दिली आणि आता अजित पवार.
एक नवीन कार्यकर्ता तिथं लढत होता, अजितदादांना लीड 1 लाखाचा आहे असं आम्हाला कळालेलं आहे. मी खूप खोलात तिथं गेलेलो नाही. आणि गेल्या वेळेस 1,60,000चं लीड होतं, आता 1 लाखावर आलेलं आहे. एक युवा कार्यकर्ता तिथं लढत होता आणि सामान्य लोक त्यांच्याबरोबर होते, पवार साहेब तिथं होते. त्यामुळे एक कितीही काही असलं तरी शेवटी लढाई आहे.
विजय पराजय तिथं होत असतो, पण पराजय झाला तर खऱ्या अर्थाने खूप खोलात जाऊन अभ्यास करण्याची जरूरत आहे.
विरोधकांनी ते शेवटपर्यंत हरकती घेत राहिले, काय एकंदरीत?
त्यांचा तो अधिकार होता, तो अधिकार त्यांनी तिथं वापरला. फक्त आम्हाला आत बसल्या बसल्या काही लोकांनी सांगितलं, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आमच्यातले नेते जे पलीकडे गेलेले आहेत त्यांनी कुठेतरी काही अफवा पसरवलेल्या होत्या. आता ठीक आहे, भाजप म्हणलं तर अफवा पसरवण्यामध्ये ते माहीर असतात, पण इथं त्यांनी जो आक्षेप घेतला तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. लढाई तिथं आम्ही लढलो, ते लढले, कार्यकर्ते लढले, पण माझा जो विजय आहे तो माझ्यापेक्षा जास्त कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आणि माझ्या कुटुंबियामुळे झालाय असं मला म्हणावं लागेल.
रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साधर्म्य असलेलं तुमच्या नावामधला एक उमेदवार होता आणि पिपाणी चिन्ह होतं.
रोहित पवार या नावामध्ये जितकं वजन आहे की माझ्या डुप्लिकेटला सुद्धा 3,500-4,000 मतं तिथं मिळालेली आहेत. याच्यावरून समजून घ्या की रोहित पवारचं वजन किती आहे. आता हेच सांगतो तुम्हाला, ही फक्त सुरुवात आहे. लीड कमी झालेली आहे, पण नेते माझ्याकडे कुणी नव्हते, आमच्याबरोबर पण काही नेते होते जे पदाधिकारी आहेत, पण त्यांनी माझा कमी आणि विरोधकाचा प्रचार तिथं केला. त्यामुळे ही लढाई सामान्य लोकांनी लढलेली आहे आणि तिथं गुंडागर्दी होती, तिथं दबाव तंत्र होतं, पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला होता. अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ठीक आहे, 1200-1300 तिथं आपण जिंकलो असलो, विजय हा विजय असतो असं मला तरी म्हणायचं आहे.
भीड किती मला लाडा किती, तुम्ही भीड किती मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।